सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण दोन चरित्र पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिलं चरित्र आहे शब्दार्थु निर्वचन पूर्वक महादाईसा अनुभव देव नामकरण. तर त्या शब्दाच्या अर्थाचं निर्वचन केल्यानंतर स्वामी महादाईसांना अनुभवदेव असं नामकरण करतात. असा कोणता शब्द होता बरं, ज्या शब्दाचा अर्थ केल्यानंतर, निर्वचन केल्यानंतर स्वामींनी महादाईसांचं नाव अनुभवदेव केलं, प्रासादिक नाव ठेवलं अनुभवदेव. तर पाहूया नेमका तो शब्द कोणता होता. साहजिकच आहे, शब्द फार महत्वपूर्ण असणार आहे. तर सविस्तर चरित्र तुम्हाला आजच्या ज्ञानसत्रामध्ये ऐकायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दुसरे चरित्र आहे महादाईसा आत्मज्ञान निरूपण. स्वामींनी महादाईसांना आत्मज्ञानाविषयी निरूपण केलेलं आहे. आत्मज्ञान म्हणजे असते तरी काय नेमकं, स्वामी काय निरूपण करतात, हे सर्व आपण आजच्या या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही ज्ञानसत्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ मिळेल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला दोन प्रश्न विचारले होते. नद कोणता आहे भारतामधला, हा पहिला प्रश्न होता, आणि दुसरा प्रश्न होता महादाईसांनी पाय दुखवल्याचं नाटक का केलं. तर असे हे दोन प्रश्न होते कालच्या ज्ञानसत्रातील. कालचं ज्ञानसत्र कोणी पाहिलं नसेल तर वर आय बटनमध्ये मी तो व्हिडिओ दिलेला आहे. आय बटनला क्लिक करून तुम्ही कालचंही ज्ञानसत्र पाहू शकता. या दोन्ही प्रश्नाचं उत्तर बरोबर नेमकं काय आहे हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक चारशे पंचेचाळीस. शब्दार्थ निर्वचन पूर्वक महादाईसा अनुभव देव नामकरण. शब्दाच्या अर्थाचं निर्वचन केलेलं आहे आणि नंतर महादाईसांना अनुभवदेव असं नामकरण केलेलं आहे. महादाईसांचं नाव काय केलं स्वामींनी? अनुभवदेव, एवढं छान असं नाव दिलेलं आहे. कशामुळे असं नाव दिलं? एकोदी गोसावी आसनी उपविष्ट असती. एके दिवशी स्वामी आसनावर बसलेले होते. महादाईसे गोसाविया जवळी बैसली असती.
महादाईसा स्वामींजवळ बसलेल्या होत्या. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात बाई येत अनुसरा. स्वामी म्हणतात बाई तुम्ही इथे अनुसरण घ्या आमच्याजवळ, मग तुम्हासी ब्रह्मानुभूती होईल, मग तुम्हाला ब्रह्मानुभूती होईल आमच्या ठिकाणी अनुसरण घेतल्यावर. महादाईसी म्हणितले, महादाईसा म्हणतात जी जी अनुसरोणी ब्रह्मानुभूती द्यावी ते ननुसरताची का न द्यावी. महादाईसा म्हणतात स्वामींना अनुसरण घेतल्यानंतर ब्रह्मानुभूती तुम्ही देणार असं म्हणताय, त्यापेक्षा न अनुसरण घेताच ब्रह्मानुभूती दिली तर काय होणार आहे बरं, तशीच आम्हाला ब्रह्मानुभूती द्या. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात बाई तुम्ही म्हणता ते निके परी ब्रह्मानुभूती ते दुर्लभ. स्वामी म्हणतात महादाईसांना बाई तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, परंतु ब्रह्मानुभूती जी आहे ते दुर्लभ आहे आणि अनुसरण जर घेतलं नसेल तर अशी दुर्लभ अशी ब्रह्मानुभूती तुम्हाला कशी मिळेल बरं? आणि अशी दुर्लभ अशी ब्रह्मानुभूती प्राप्त करायची असेल तर अनुसरण हे घ्यावंच लागणार आहे. ब्रह्मानुभूती हे कवणाई जीवाणाही. स्वामी म्हणतात जे ब्रह्मानुभूती असते ते कोण्याच जीवाला मिळत नाही लवकर. जी जी आम्हा असे नव्हे. महादाईसा म्हणतात जी जी तुम्ही असं कसं काय म्हणताय, आम्हाला ब्रह्माची अनुभूती आहे ना, आम्हाला ब्रह्मानुभूती नाही असं कसं काय म्हणताय तुम्ही? सर्वज्ञ म्हणतले ते कैसी. स्वामी म्हणतात ते कैसी म्हणजे तुम्हाला ब्रह्मानुभूती तुम्ही आहे म्हणताय ते कसं काय बरं, असा स्वामी प्रश्न करतात महादाईसांना. गोसावी ब्रह्म आम्ही अनुभविते असो नव्हे. महादाईसा म्हणतात की स्वामी ब्रह्म आहेत आणि आम्ही त्यांचा अनुभव घेत आहोत, झाली आम्हाला ब्रह्मानुभूती. तर हा जो अर्थ केलेला आहे ब्रह्मानुभूतीचा अर्थ महादाईसांनी केलेला आहे आणि असा अर्थ केल्यानंतर समोर मग देव त्यांना काय नाव ठेवतात बघा समोर आता. जी जी आम्हा असे नव्हे सर्वज्ञ ते कैसी गोसावी ब्रह्म आणि आम्ही अनुभविते असो नव्हे. पुन्हा महादाईसा म्हणतात की स्वामी ब्रह्म आहेत, आम्ही ब्रह्माची अनुभूती घेत आहोत, असं दुसऱ्यांदा पुन्हा स्वामींच्या प्रश्नाला उत्तर देताना महादाईसा बोलतात. सर्वज्ञ म्हणते ऐसे तरी तुम्हा नाव अनुभव देव म्हणा. मग स्वामी शेवटी स्वीकार करतात आणि म्हणतात असं जर आहे तर मग तुम्ही ब्रह्माचा अनुभव घेता तर तुमचं नावच आम्ही अनुभव देव असं ठेवतो, तुम्हाला आता अनुभव देवच असं म्हणायला पाहिजे, असं स्वामी महादाईसांना म्हणतात. किती सुंदर अर्थ लावलेला आहे महादाईसांनी इथे. यावरी गोसावी साखरेचा दृष्टांत निरूपिला. स्वामींनी साखरेचा दृष्टांत निरूपण केलेला आहे. सर्वज्ञ म्हणते बाई साखर होई जे ते निके की साखर अनुभवी जे ते निके. स्वामी म्हणतात बाई साखर होणं निक आहे की साखरेचा अनुभव घेणं निक आहे? तैसे ब्रह्म होई जे ते निके की ब्रह्म अनुभवी जे ते निके. त्याप्रमाणे ब्रह्म झालेलं बरं आहे की ब्रह्माची अनुभूती घेणं हे बरं आहे?
हा प्रश्न स्वामींनी केला. तर आपल्याला काय म्हणावं लागेल? ब्रह्म अनुभूती जी आहे, ब्रह्माची अनुभूती घेणं हेच दुर्लभ आहे. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे साखर होऊन फायदा काय? त्याचा गोडवाच आपल्याला घेता येत नाही. जर आपल्याला साखरेचा गोडवा अनुभवायचा असेल तर साखर होऊन नाही चालणार आपल्याला, आपल्याला काहीतरी दुसरंच व्हावं लागेल ना, तर आपल्याला साखर खाता येईल. आपणच साखर होऊन बसलो तर साखरेची गोडी कशी घेणार आपण? म्हणून देव म्हणतात की ब्रह्माची अनुभूती घेतली पाहिजे या जीवाने, तर आनंद आहे. म्हणून देव म्हणतात की ब्रह्म होईजे ते निके की अनुभवीजे ते निके, हा प्रश्न स्वामींनी केला. आणि या प्रश्नाचं उत्तर स्वामींनी पूर्वीच दिलं की ब्रह्मानुभूती ते दुर्लभ, ब्रह्माची अनुभूती घेणं हे दुर्लभ आहे. म्हणून आपल्याला असं म्हणावं लागेल ब्रह्माची अनुभूती घेणे हेच निक म्हणजे चांगलं आहे ब्रह्म होण्यापेक्षा. Uttarardh लीळा क्रमांक चारशे सेहेचाळीस. महादाईसा आत्मज्ञान निरूपणे. स्वामींनी महादाईसांना आत्मज्ञानाविषयी निरूपण केलेलं आहे. महादाईसे पुराण ऐकिती, महादाईसा पुराण ऐकायच्या. पुराणी आत्मा ऐकती आत्मज्ञान ऐकिले. पुराणामध्ये आत्मा शब्द ऐकला त्यांनी, आत्मज्ञान ऐकलं. मग एकुदी गोसावी आसनी उपविष्ट असती. एके दिवशी स्वामी आसनावर बसलेले होते. मग महादाईसी पुसले. मग महादाईसा विचारतात, जी जी आत्मज्ञान ते कैसे? महादाईसा म्हणतात, जी जी आत्मज्ञान ते कसं काय बरं? सर्वज्ञ म्हटले बाई मृत्याचे धर्म जीविताप्रती कैसे निरूपावे? मग स्वामी म्हणतात, बाई जे मृताचे धर्म आहेत ते जिवंताप्रती कसे निरूपावे? मृत म्हणजे इथे कोण? या संसारिक जीवनापासून त्यांनी संन्यास घेतलेला आहे. संसारी लोकांना तो मेल्यागत असा तो संन्यासी आहे ज्याला आत्मज्ञान प्राप्त झालेला आहे. तर असा आत्मज्ञानी जो आहे तो संसारी लोकांसाठी मेल्यागतच आहे. आणि असा जो आत्मज्ञानी आहे त्याचे धर्म जीविताप्रती कसे निरूपावे? म्हणजे जे कोणी या रहाट घटकेमध्ये, संसाररूपी रहाट घटकेमध्ये अडकलेले आहेत यांना ते कसे निरूपण करावे? निरूपण केले तरी त्यांना समजणार नाहीत ते. म्हणून देव म्हणतात, बाई मृत्याचे धर्म जीविताप्रती कैसे निरूपावे बाई? आणि मग या प्रकरणावर, या प्रसंगावर देव डोळ्याचा दृष्टांत सांगतात. सर्वज्ञ म्हणते डोळा सकळा ते देखे प्रिय आपणे ते कहीची न देखे. डोळा सर्वांना पाहू शकतो, परंतु डोळा हा स्वतःला कधी पाहू शकत नाही. मग कवणे एके साधने करून डोळे निची डोळे आते देखता होय. मग कोण्यातरी एका साधनाने, म्हणजे मग आरसा असेल किंवा एखादी एकदम प्लेन अशी नवी चमकणारी प्लेट असेल, ताट असेल, त्यामध्ये तुम्ही चेहरा पाहू शकता. त्याला इथे स्वामींनी साधन म्हटलेलं आहे. कोण्यातरी एका साधने करून तो स्वतःचा चेहरा पाहू शकतो. निथळ पाणी आहे नदीमधलं, एकदम काचेसारखं पाणी आहे, त्यामध्ये तुम्हाला तुमचा चेहरा दिसू शकतो.
तर असं काही साधन असेल तरच हा डोळा स्वतःला पाहू शकतो, नाहीतर डोळा कधी स्वतःच स्वतःला पाहू शकत नाही. डोळे निची डोळे आते देखता होय, डोळ्यानेच डोळ्याला पाहता होय जर साधन भेटलं तर. तैसा आत्मा सकळा ते देखे परी आपने आते कहीच न देखे. तसा हा आत्मा सर्वांना पाहतो परंतु स्वतःला कधी पाहू शकत नाही. मग कवणे एके साधने करून आत्मेनिची आत्मे आते देखता होय. मग कोण्यातरी साधने करून म्हणजे ब्रह्मविद्या शास्त्रे करून तो ज्ञान प्राप्त करून घेतो की या जीवाचं नेमकं काय आहे कार्य कारण स्वरूप लक्षण, परमेश्वराचं कार्य कारण स्वरूप लक्षण काय आहे. आणि मग हा जो जीव आहे तो आत्मज्ञान प्राप्त करून घेतो आणि मग ईश्वराला प्राप्त करून घेतो. महादाईसी पुसले जी जी आत्मा कैसा असे. महादाईसा विचारतात जी जी आत्मा कसा असतो बरं? सर्वज्ञ म्हटले आत्मा परमात्मा ऐसा असे. स्वामी म्हणतात आत्मा हा परमात्म्यासारखाच आहे. जर एकदा या जीवाची अविद्या नष्ट झाली तर हा जो जीव आहे तो परमात्म्याच्या ठिकाणी पावन होतो, त्या परमात्म्याच्या स्वरूपामध्ये पूर्ण मिसळून जातो. परमात्मा जो सुख घेतो, जो आनंद घेतो, परमात्मा हे आनंद घेतात, परमेश्वर हे आनंद घेत असतात, सुख नाही बरं का. तर परमेश्वर जे आनंद घेतात तोच आनंद या जीवाला देतात. आणि म्हणून स्वामी इथे म्हणतात आत्मा परमात्मा ऐसा असे. हा जो आत्मा आहे याचे मतित्रय नष्ट झाले, पाच पिसे नष्ट झाले, अविद्या आद्यमळ हे नष्ट झाले की हा जो जीव आहे तो परमात्म्यासारखाच होतो. परमात्मा काय जी, महादाईसा म्हणतात परमात्मा काय जी म्हणजे परमात्मा कसं काय? सर्वज्ञ म्हणतील एक जीव आत्मा एक परमेश्वर परमात्मा, जीव परमात्मे असी असे ऐसे कायसे आतो जाणीजे. स्वामी म्हणतात एक जीव आत्मा आहे, एक परमेश्वर जो आहे तो परमात्मा आहे. जीव परमात्मा ऐसा असे, जीव हा परमात्म्यासारखाच होतो नंतर. ऐसे कायसे आतो जाणीजे. महादाईसा म्हणतात असं कशावरून जाणावं? सर्वज्ञ म्हणतील स्वामी म्हणतात समग्र स्वरूपी मिसळत असे. हा जो जीव आहे हा जीव अविद्या नष्ट झाल्यानंतर, आद्यमळ नष्ट झाल्यानंतर परमेश्वराच्या स्वरूपी मिसळत जातो, एकदम मिक्स होऊन जातो. यावरून जाणीजे असं देव म्हणतात की जीव आणि परमात्मा हा एक होतो आणि परमात्मा म्हणजेच परमेश्वर आपल्याला आनंद देतात, जो आनंद परमेश्वराच्या ठिकाणी आहे. आणि म्हणून इथे स्वामी म्हणतात की हे दोन्हीही एकच होतात ज्यावेळेस प्राप्ती होते ईश्वराची या जीवाला. जी जी मिसळे हे काहीसे न जाणीजे. महादेव म्हणतात जी जी जीव स्वरूप परमेश्वराच्या स्वरूपामध्ये जाऊन मिसळून जाते हे कशावरून जाणावं? सर्वज्ञ म्हटले आता चेतवायसे घेपे पाठी अनुभवे जाणाल. स्वामी म्हणतात बाई तिथे परमेश्वराच्या स्वरूपामध्ये जीवाचं स्वरूप कसं मिसळते हे मला इथे कसं सांगता येईल? आताच तुम्ही हे शास्त्र घोका, आचरण चांगलं करा, मग तुम्ही ज्यावेळेस ईश्वर स्वरूपी पावन होणार त्यावेळेस स्वतःच्या अनुभवातून तुम्ही ते जाणून घ्या. आता तर नाही सांगता येणार आम्हाला तुम्हाला इथे कसं काय होईल तिथे ते.
म्हणून देव म्हणतात आता चांगलं आचरण करा, आम्ही म्हणतो ते ऐका, निरूपण सर्व ध्यानात धरा, म्हटल्याप्रमाणे आचरण करा आणि मग तुम्हाला ज्यावेळेस तिथे प्राप्ती होईल ईश्वर स्वरूपी, मग त्यावेळेस स्वतःच्या अनुभवानेच तुम्ही ते ज्ञान प्राप्त करून घ्या. म्हणजे याचा अर्थ काय, काही ज्ञान असं असते ते अनुभवातून जाणून घ्यावं लागते, शब्दामध्ये सांगता येत नाही. आपल्याला इथे या प्रसंगावरून लक्षात येते, शब्दाच्या अतीत आहे ती गोष्ट, शब्दातीत ज्याला म्हणतात, शब्दाच्या पलीकडे तो आनंद आहे, शब्दाच्या पलीकडे तो प्रसंग आहे ज्यावेळेस आत्मा आणि परमात्म्याचं मिलन होते. आणि म्हणून देव म्हणतात आताच हे ऐकून घ्या, आचरण करा आणि ज्यावेळेस तुमच्या आत्म्याचं परमात्म्यामध्ये मिलन होईल त्यावेळेस तुम्हाला ते ज्ञान अनुभवानेच प्राप्त होईल. किती सुंदर निरूपण आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगत असतो मी प्रत्येक वेळेस व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. कोण्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय अनमोल असं ज्ञान प्राप्त होईल ते मीही तुम्हाला सुरुवातीला सांगू शकत नाही. आणि म्हणून सर्व आपल्या दर्शकांना ही विनंती आहे की व्हिडिओ एकदा चालू केला की तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, म्हणजे तुम्हाला पूर्ण ज्ञान प्राप्त होईल. नाहीतर मग अर्धवट ज्ञान घेऊन जाऊन तुम्ही पूर्णपणे विचलित होऊन जाणार, बुद्धिभेद होऊन जाईल तुमचा, अर्धी जर पोथी ऐकली तुम्ही तर. आणि म्हणून एकदा पोथी चालू केली, एकदा व्हिडिओ चालू केला की शेवटपर्यंत पाहत जा, म्हणजे इत्यंभूत तुम्हाला ज्ञान प्राप्त होईल या लीळेंचं. सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात आत्मज्ञाने मोक्षू. स्वामी म्हणतात आत्मज्ञान एकदा जीवाला प्राप्त झालं की मोक्ष होत असतो. महादाईसी पुसले जी जी पुराणी सर्व जीवा एके वेळे मोक्षू बोलिला. स्वामी म्हणतात जर आत्मज्ञान या जीवाला खरंच प्राप्त झालं तर त्याला मोक्ष मिळतो. आत्मज्ञान म्हणजे काय? जीव कसा आहे, परमेश्वर कसा आहे, या संदर्भामध्ये जे ज्ञान आहे, चारही पदार्थाचं ज्ञान, जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर यांचं कार्य, कारण, स्वरूप, लक्षण याचं एकदा ज्ञान झालं की या जीवाला मोक्ष होतो. ज्ञान झालं म्हणजेच मोक्ष होतो असं नाही बरं का. ज्ञान झाल्यानंतर त्याचं आचरणही करावं लागते. असं ज्ञान प्राप्त झालं पाहिजे, त्या ज्ञानानुसार आचरण केलं पाहिजे आणि मग या जीवाला मोक्ष होतो. आत्मज्ञानी मोक्ष म्हणून स्वामींनी इथे सांगितलेलं आहे. नुसतं ज्ञान प्राप्त झालं म्हणजे मोक्ष होत नाही, तर ज्ञान प्राप्त झाल्यानंतर तुमच्या आचरणातून ते ज्ञान दिसलं पाहिजे, तसं तुम्ही आचरण केलं पाहिजे तरच मोक्ष. आणि पुढं महादाईसा प्रश्न करतात, जी जी पुराणामध्ये आम्ही असं ऐकलं की जीव सर्व एकाच वेळेला मोक्षाला जातात, ते साचजी म्हणजे ते खरं आहे का? सर्वज्ञ म्हटले बाई लिंगपाते मोक्ष. स्वामी म्हणतात बाई जे काही अविद्या लागलेली आहे या जीवाला, या अविद्येचा पात झाला म्हणजे नष्ट झाली अविद्या, या जीवापासून गळून वेगळी पडली तरच या जीवाला मोक्ष होतो. नुसतं आत्मज्ञान झालं म्हणजे मोक्ष नाही, अविद्येचा छेद झाला पाहिजे तरच मोक्ष मिळतो असं स्वामी सांगतात. आणि सर्व जीवांना एकदाच मोक्ष होतो का, याचाही अर्थ इथे देवाने सांगितलेला आहे. या प्रश्नाचं उत्तरही इथे देवाने सांगितलेलं आहे. कसं उत्तर आलं याच्यामध्ये, तर देव म्हणतात की जसं जसं या जीवाचा अविद्याछेद होत जाईल, एखाद्या जीवाचा लवकर अविद्याछेद होईल, एखाद्या जीवाचा पंधरा दिवसानं होईल, महिन्यानं होईल, एखाद्या जीवाचा वर्षाने होईल, तर असे मागे पुढे जे जीव येतात ज्यांचा अविद्याछेद मागे पुढे होतो, तसंच मोक्ष पण मागे पुढे होतो ना, असं स्वामींनी इथे त्या प्रश्नाचं उत्तर महादाईसांना दिलेलं आहे. आजचं हे ज्ञानसत्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, स्वामींनी महादाईसांचं अनुभव देव असं नामकरण का केलं? एकदम सोपा प्रश्न आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. आणि कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, नद कोणता आहे भारतामध्ये? बऱ्याच जणांनी उत्तर दिलं ब्रह्मपुत्रा, ब्रह्मपुत्रा असं दिलेलं आहे. थोडंसं उत्तर चुकलेलं आहे, ब्रह्मपुत्रा नाही, ब्रह्मपुत्र. त्रला काना नाही द्यायचा. हे काना वगैरे कधी देतात? इंग्लिशमध्ये ज्यावेळेस आपण लिहितो त्यावेळेस काना येतो. आता तुम्हाला वाटेल काना याच्यामध्ये कसा येणार, काना तर मराठीमध्ये असतो. काना म्हणजे काय, तर ए येतो शेवटी. जसं एखादी शाळा आहे, नागार्जुन जे होते मोठे वैज्ञानिक, रसायन तज्ञ होते जुन्या काळामध्ये भारतामधले, तर त्यांच्या नावावर काही लोक शाळा चालवतात. नाव आहे त्यांचं नागार्जुन, परंतु शाळेचं नाव काय होणार, नागार्जुना पब्लिक स्कूल असं करतात. नाव नागार्जुन होतं ना, परंतु लिहिताना शेवटी ए आला आणि मग लोक सर्व तसंच प्रोनाऊन्सिएशन करतात, त्याचं तसंच उच्चारण करतात, नागार्जुना म्हणतात. तसं मूळ नाव जे आहे ब्रह्मपुत्र आहे त्या नदीचं, परंतु जे काही इंग्लिश मीडियम मध्ये शिकलेले असतात त्यांना ते काय होऊन जाते, नावाचा थोडासा अपभ्रंश करतात ते, आणि ब्रह्मपुत्रचं शेवटी ए आल्यामुळे ब्रह्मपुत्रा होऊन जाते. तर नाव आहे ब्रह्मपुत्र. बऱ्याच आपल्या वासनिकांनी ब्रह्मपुत्रा ब्रह्मपुत्रा असं उल्लेख केलेला आहे, परंतु उत्तर आहे ब्रह्मपुत्र. काही जणांनी ब्रह्मपुत्र पण उत्तर दिलेलं आहे आणि बऱ्याच जणांनी ब्रह्मपुत्र असं उत्तर दिलेलं आहे. फार काही मोठीशी चूक नाही, परंतु चूक नसावीच उत्तरामध्ये, तर तेवढं करेक्शन करून घ्या. कधी पण त्या नदाचं नाव घेत असताना ब्रह्मपुत्र म्हणायचं, ब्रह्मपुत्रा नाही. आणि दुसरा प्रश्न होता, महादेशांनी पाय दुखवल्याचं नाटक का केलं? कारण महादेशांना रामदेवाकडे जायचंच नव्हतं, म्हणून महादेशांनी पडण्याचं नाटक केलं, पाय दुखवल्याचं नाटक केलं. स्पष्ट नाही म्हणावं तर मन दुखवेल रामदेवाचं, त्या माता राणाईसाचं आणि त्या शिष्या राणाईसाचं. म्हणून कोणाचंच मन दुखवायला नको, आपलं काम झालं पाहिजे अशा उद्देशातून हे काम महादाईसांनी केलेलं आहे. जशी एक म्हण आहे, उसातून जायचं पण पाचट लागू द्यायची नाही. त्या प्रसंगातून बरोबर मार्गक्रमण केलेलं आहे महादाईसांनी, एकदम कुशलतेने ते प्रकरण हाताळलेलं आहे, कोणाचंच मन दुखवलं नाही आणि मनासारखं तर केलं महादाईसांनी. अशी कुशलता आपल्याला आली पाहिजे. आणि व्यवहारामध्ये जर तुम्ही असे राहिलात तर सर्व लोक तुमचे नावं घेतील, तुम्हाला वाईट कोणीच म्हणणार नाही. तर अशा कुशलतेनं आपल्याला राहता आलं पाहिजे. अशी कुशलता महादाईसा आपल्याला कालच्या ज्ञानसत्रामध्ये शिकवून गेलेल्या आहेत. तर ती कुशलता आपण आपल्या अंगी बांधली पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्ही कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर दिलं त्याचप्रमाणे तुम्ही आजच्याही ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर नक्कीच देणार अशी अपेक्षा आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रांसह, ज्यामध्ये विषय व्यवस्था निरूपण हे चरित्र आपण पाहणार आहोत. महादाईसा कळी धर्म निरूपणे, कळयुगाचा धर्म स्वामी महादाईसांना निरूपण करणार आहेत. कळयुगामध्ये काय काय होणार आहे हे सर्व आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. तर असे सुंदरसे दोन चरित्र आपण उद्या पाहणार आहोत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रांसह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.